Audio Jungle.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक चौदा हजार दोनशे एकोणसाठ.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, या प्रश्नाच्या अनुषंगानं आपण पाहतोय की पोलिसांच्या माध्यमातून जे मनुष्यबळ असतं कमी असल्यामुळे, संख्याबळाची कमतरता असल्यामुळे सी सी टी व्ही लावण्याच्यासाठी मग कुठे जिल्हा नियोजन, कुठे सी एस आर अशा पद्धतीचा निधी, डी पी डी सीच्या निधी वापरण्यात येतोय. अध्यक्ष महोदय, खरं तर या प्रश्नाच्या उत्तरामध्ये दोन जिल्ह्यामधला प्रश्न आहे, एक रायगड आहे, एक रत्नागिरी आहे. रायगड जिल्ह्याच्या प्रश्नाच्या बाबतीत दिलेलं उत्तर आणि रत्नागिरीच्या बाबतीत दिलेलं उत्तर याच्यामधला फरक हा मानसिकता दर्शवतोय. अध्यक्ष महोदय, रत्नागिरी जिल्ह्याच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला कॅमेरे बंद आहेत असं सांगण्यात आलं तर रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक त्या कंपन्यांना वारंवार सूचना देतात, चालू होत नाही तर कामाला विलंब केल्यासाठी दंड आकारून दंडाची रक्कम भरायलाही लावतात. कंपन्या ज्यांनी काम केलं त्यांना काळ्या यादीत देखील टाकतात. मग रायगड जिल्हा अधीक्षकांनी हेच काम करायला काय हरकत होती? त्यामुळे माझा प्रश्न असा आहे की मग ज्या कंपन्यांमध्ये, इथे तर पेणमध्ये जवळपास चाळीस टक्के कॅमेरे आहेत, त्याच्यामध्ये खोपोलीमध्ये चाळीस टक्के कॅमेरे काम करत नाही आहेत आत्ताच्या घडीला. मग अध्यक्ष महोदय, असे कॅमेरे बसून उपयोग काय आहे? त्यामुळे प्रश्न असा आहे की ज्या कंपन्यांनी हे काम केलेलं आहे त्यांच्यावरती हे काम चाल चालू म्हणजे कार्य कॅमेरे कार्यरत नसल्याबद्दल त्यांना दंड आकारणार का? आणि ज्या कंपन्यांनी अशा पद्धतीनं ज्या नगरपालिका यंत्रणेला वेठीस धरलेलं आहे त्यांना काळ्या यादीत टाकणार का? तिसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, जसं आता अलीकडच्या काळामध्ये पाणी, वीज शहरी भागामध्ये अत्यंत महत्त्वाचं ठरलंय, त्याच धर्तीवरती सुरक्षिततेसाठी सुद्धा या ठिकाणी सी सी टी व्ही संरक्षण आराखडा ही सुद्धा आता काळाची गरज बनलेली आहे. असा सी सी टी व्ही संरक्षण आराखडा रायगड जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिकाचा बनवण्यासाठी पोलीस प्रशासन या शा-, शासनाला या ठिकाणी सूचित करणार का?
राज्यमंत्री महोदयांनी अतिशय योग्य उत्तर दिलं आहे. मी केवळ एवढंच सांगू इच्छितो की कालच्या बैठकीमध्ये आम्ही हा निर्णय केलेला आहे की आज कोणीही कुठेही कॅमेरे लावतं आणि मग त्याचं मेंटेनन्स कोणी करायचं हे माहीत नसतं, कुठल्या फंडातनं लागले हे माहिती नसतं आणि म्हणून याच्या संदर्भात एकत्रित एस ओ पी आम्ही याची जाहीर करणार आहोत. या एस ओ पीमध्ये कुठलेही कॅमेरे लावताना एका सिंगल पॉईंटची परमिशन ही त्या ठिकाणी असेल, त्याच्यामुळे इंटिग्रेशन होईल. आणि दुसरं, याच्या मेंटेनन्सची जबाबदारी ही एका सिंगल एजन्सीवर असेल, जसं आता राज्यमंत्री महोदयांनी सांगितलं. समजा होम विभागाने केली तर पोलिसांकडे असेल किंवा त्याचा एक निर्णय आम्ही करू, पण सध्या तरी आम्ही पोलीस म्हणतो. आणि याच्यामध्ये फायनान्स मिनिस्टर साहेब या ठिकाणी आहेत. सातत्याने प्रश्न हा येतो की कॅमेरे लावणं सोपी आहे, पण मेंटेनन्स करता पैसे कुठनं द्यायचे? तर त्या संदर्भात आता आपण असं म्हणतोय की डी पी डी सीच्या डी पी सीच्या माध्यमातून त्याच्या मेंटेनन्स करता पैसे देण्यात यावे. तर याचा एकत्रित अशा प्रकारची एस ओ पी ही लवकरच आम्ही जाहीर करू.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.